नमस्कार शेतकरी बंधूंनो, एप्रिल छाटणीमध्येच बऱ्याच शेतकऱ्यांना ज्यांच्याकडे बागा पहिल्या वर्षाच्या दुसऱ्या वर्षाच्या आहेत त्यांना एक समस्या जाणवली. ती समस्या अशी होती, पहिल्या दुसऱ्या वर्षाच्या ज्या ला लागवडी होतात त्यांच्यामध्ये काही झाडं ही वाळलेल्या अवस्थेत जाण दिसली. बऱ्याच शेतकऱ्यांनी मला फोन करून विचारलं की मी बऱ्याचशा ज्यावेळेस फील्डवरती असतो त्यावेळेस मी ही समस्या बघितली, अचानक झाडं जळतायत, ही कशामुळे जळतायत हा एक मोठा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाला होता. मी अशाच एका प्लॉटमध्ये जी वाळलेली झाडं होती ती काही ठिकाणी कट करून बघण्याचा प्रयत्न केला. जे मला काही जाणवलं दिसलं ते मी हे तुमच्यासमोर आता दाखवत आहे. ज्यावेळेस जी झाडं सुरुवातीला की त्यांची वरचे जर खोड जर बघितलं ते एकदम व्यवस्थित होतं, रसरशीत होतं. पण जसं तुम्ही ज्या ठिकाणी हा ही समस्या बऱ्याच ठिकाणी रोस्टॉकच्या बागांना जास्त जाणवली, ज्या ठिकाणी रोस्टॉक ग्राफ्टिंग केलं होतं त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस कट केलं त्या ठिकाणी त्या ग्राफ्टिंगच्या ठिकाणी आपल्या झायलेम असतात की त्या ठिकाणी काही थोड्याशा काळ्या पडलेल्या दिसल्या. आम्ही असे बरेचसे झाडं जे वाळले होते ते सगळे कट केले, त्यामध्ये त्याचा जो मधला जो गाभा असतो खोडाचा तो काळा पडलेला दिसला. असे जे प्रत्येक खोडामध्ये आम्हाला ती ही गोष्ट जाणवत होती. बऱ्याच वेळा ज्या ठिकाणी ग्राफ्टिंग झालेलं आहे त्या ठिकाणी ही समस्या मोठ्या प्रमाणात होती. वरती खोड व्यवस्थित होतं, खालचा रूटस्टॉक जे आहे आपलं तेही व्यवस्थित होतं, त्या ठिकाणी नवीन काही ठिकाणी वाढही झालेली होती, पण ग्राफ्टिंग पासूनचा वरचा काही भाग आणि पर्यंत ते एक मधला जो गाभा होता तो काळा पडत होता. बऱ्याच वेळा त्या झाडाला पुरेसा अन्न पुरवठा झाल्या नसल्यामुळे ते झाड वाळलं असावं हे प्रथम निर्द दर्शनी आमच्या लक्षात आलं. बऱ्याच ठिकाणी मग आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये एक ओव्हरऑल म्हणून चुनामोरचीचे ड्रेसिंग, त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांनी कॅप्टा बाविस्टीन यासारख्या ड्रेसिंगसुद्धा केल्यास, काहींनी सीवीड, मी काही ठिकाणी सीवीडसुद्धा सांगितलं होतं. पण ज्यावेळेस ही समस्या जाणवली की ह्या कोणत्याही बुरशीजन्य एखाद्या औषधाने किंवा सीवीडनं ह्या समस्येवरती काही फायदा होणार नाही भविष्यामध्ये. ॲक्च्युली आम्ही ते चुकी सुरुवातीलाच म्हणजे एक चुकीचं रेकमेंडेशन म्हणजे एक त्याची एक माहिती नसल्यामुळे आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये दिले, पण समस्या वाढल्यानंतर त्यावरती अभ्यास करणं गरजेचं वाटलं.
शेतकरी बांधवांनो, मग ही समस्या निर्माण कशी झाला झाली असावी? बऱ्याच वेळा आपण ज्यावेळेस आज आपण ग्राफ्टिंग करतो ते कुठून तरी एखाद्या बागेतून आपण ग्राफ्टिंगसाठी काडी आणत असतो, ती शक्यतो काडी आणताना रोगमुक्त बागेतून आणावी. ती काडी बेटोडिप्लोडियासारख्या रोगां रोग रोगाने ग्रस्त नसावी. त्यातलीच एखादी काडी जर आपण ग्राफ्टिंग केली तर प भविष्यात अशी समस्या येऊ शकते असं आम्हाला जाणवत आहे. कारण तुमचं ज्यावेळेस काडीचे एक एखाद्या झाडाला ग्राफ्टिंग केल्यानंतर जितका त्याला एक आवश्यक अन्न पुरवठा असतो जोपर्यंत त्याला मिळत असतो, पण जशी त्या झाडाची अन्न अन्नद्रव्य मिळवण्याची भूक वाढते, त्याची रिक्वायरमेंट वाढते, अशा कंडिशनमध्ये झाड शक्यतो मरत असावं असं मला जाणवत आहे. यासाठी आपली जी सायन काडी असते, आपली ग्राफ्टिंगची काडी शक्यतो रोगमुक्त असावी. यासाठी एक सुरुवातीचं एवढे एक रेकमेंडेशन मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि ज्यानंतर तुमचे ग्राफ्टिंग होते त्या त्यानंतर काही बुरशीजन्य च्या फवारण्यासुद्धा घेणं गरजेचं वाटतंय. कारण त्यानंतर जर समजा असं काही तुमच्याकडे ग्राफ्टिंग वगैरे असेल आणि त्यावरती पावसाळी वातावरणामध्ये काही थोडं दुर्लक्ष झाल्यामुळे नंतर हीच फंगस थोडीशी सुरुवातीच्या काळामध्ये लागण होऊन त्याची नंतर पुढील काळामध्ये त्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो असं जाणवतं आहे. हे सुरुवातीचं अजून ह्याबाबत एन आर सीचं काही स्टेटमेंट आलेलं नाही. आम्ही एक फर्त प्रथम दर्शनी जे जाणवतो ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. याच्या बाबतीत जर काही नवीन माहिती जर आम्हाला मिळाली अवश्य तुमच्यापर्यंत आमचा पोहोचवण्याचा प्रयत्न राहील. पण जर अशी काही झाडं जर आपल्या बागेत जळत असतील, वाळत असतील, त्याच्यासाठी कोणत्या बुरशीनाशक ड्रिचिंग कर ड्रिचिंग करून काही फायदेशीर होणार नाही हे निश्चित. नमस्कार.